कसे काटे गाडी बनी मेलो का राजा मेरे फेंकी खुशियों के मेरे वो भी नहीं.
तुला कुठली कुठली पोएम येते? छान छान पोएम म्हणून दाखव मला.
ते भाजीवाला आलाय ना मम्मी बाय.
भाजीवाला आलाय. आता भाजी काय करायची ग?
ते ते बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
हा, बटाट्याची भाजी
तुला काय आवडतं? बटाट्याची भाजी
मला पण आवडते बटाट्याची भाजी.
तुला पण आवडती?
हा,
बर,
ते मम्माला आवडते बटाट्याची भाजी.
ठीक आहे. बर, आणखी?
ते ते टक्कू खाता नाही येत टमाटे भाजी.
टकू खात नाही टमाट्याची भाजी?
हा, जाऊ दे, आपण आपण खाऊ.
जाऊ दे मग, आपण खाऊ. ठीक आहे बच्चू. हां, सगळ्या भाज्या खायच्या. हां, छान असतात.
नाही, मी भाता खाईन.
भाता पण खायचा, भाजी पोळी पण खायची. मम्मा, तू गुडगल आहे ना?
नाही, मी मी भाजी पण नाही खात, मी भाता खाते.
अगं थोडीशी भाजी पोळी पण खायची, नंतर भाता खायचा ना मग.
अरे खाऊ दे ना भाता, भाता नाही खायचा.
भाता भाता नाही खायचा, भाजी पोळी पण खायची. ते बघ स्कूलची व्हॅन आली बघ.
नाही बा,
तुला कसं जायचं? स्कूलच्या व्हॅनमध्ये बसून जायचं का? कुठे जायचं तुला?
बस आहे माझी गेली माझी बस.
हां, गेली तुझी बस.
हा,
मग तू शाळेत पण जायचं का तुला?
ते ते माझी बस गेली आहे, माझी बस गेली आहे ते.
हां, बर ठीक आहे. आपण जाऊ स्कूलमध्ये पण जाऊ आपण. हां, इकडे बघ, तू अभ्यास कसा करशील?
हा, ते
इकडे बघ ना, अभ्यास सांग ना मला, अभ्यास कसा करशील तू? ए चिड्डा.
का माझा मला अभ्यास नाही माझा कर म्हणजे.
हम्म, ते ते बघ भाजीवाले बघ, भाजी कशी घ्यायची बघ. त्या बघ, त्या काकू आल्या बघ.
अगं मावशी, ते मावशी,
हां, त्या बघ मावशीला आवाज दिला तू. हां,
ए मावशी, तुम्ही कुठं चालला तुम्ही?
मावशी कुठे गेली ती बघ.
मावशी, तुम्ही कुठे गेला? ते कुठे गेला बाहेर?
कुठे गेल त्या?
हा, अगं थांब ना, मी बघते.
तू बघते.
माझ्या बस कर, माझ्या बस गेली आहे, माझ्या बस गेली आहे.
तिची बस गेली शाळेची. हां, ते बघ गेल्या मावशी पण. हम्म. तू अभ्यास कसा करशील ते सांग ना मला.
ते पेन्सिलनी मला खाण्याचे पेन्सिल,
पेन्सिल आणायचं, आणखी काय आणायचं?
चाऊमिन आणतो.
चाऊमिन कुठं आणतात का?
ना कुरकुरे.
कुरकुरे.
हा.
आणखी
आणखी कॅडबरी.
कॅडबरी पण.
हा.
हा, वाव.
सगळे पाहिजे.
सगळं पाहिजे.
हा.
तुला शाळेसाठी काय काय लागतं मला सांग.
शहरासारखी कॅडबरी,
हां, आणखी?
एक कुरकुरे.
नोज कुठे? Nose, eyes, head, teeth, nose, nose कुठे? नोज, शोल्डर, बॅक. बॅक ते का?
हा.
नाही, ते लेग आहेत.
अगं लेक नाही ते मम्मी.
तुझे फिंगर कुठे? फिंगर, फिंगर कुठे? फिंगर. हेअर कुठे? हेअर. Good girl. तुला पोयम कशी येते?
खूप छान येते मला किती.
खूप छान येते.
हा.
मला म्हणून दाखवते एक पोयम?
नाही.
छान म्हणून दाखव ना.
नाही, मी नाही नाही, मी नाही बनवून द्या.
प्लीज ना. प्लीज ना ग, म्हणून दाखव ना मला पोयम.
अगं ते बाजाराला आहे.
भाजीवाला आलाय.
हा.
जास्त बाहेर लक्ष द्यायचं नाही.
कुची.
तुम्हाला पोयम म्हणून दाखव ना. तुला कोणत्या मंदिरात जायचं? इकडे बघ.
किनाचं मंदिर.
कोणत्या मंदिरात जायचं?
किनाचं मंदिर.
कृष्णाच्या मंदिरात जायचं?
हा.
बर, इकडे बघ.
मम्मी नाही यायचं.
मम्मीला नाही यायचं?
आपण दोघे जाऊ.
बर बर, आपण दोघं जाऊ. हा, मम्माला घेऊन नाही जायचं.
हा.
हा हां
हा. मम्माला यायचे ना पप्पा?
हां.
प्लीज.
ते कसं म्हणायचं ते?
हा.
लाईक करो, कसं?
लाईक करो, शेअर करो, असे ते.
लाईक करो, सबस्क्राईब करो और शेअर करो,
असं नाही ते.
है ना?
ते शिकवते. लाईक करो, शेअर करो,
हां, आणखी?
आणखी शेअर करो.
शेअर करो. हम.
आणि खूप.
तू कोणाची आहे? पप्पाची की मम्माची आहे?
पप्पाची.
पप्पाची. गुड गर्ल आहे ना तू?
इकडे टमाटे भाजी.
टमाटे भाजी. <laughs>
ते शेअर आणि
हम्म. बाय बाय कर सगळ्यांना.
बाय.
इकडे बघून कर सगळ्यांना बाय बाय.
बाय.
हम्म.
बाय. काय आणशा पप्पा?
काय आणायचं तुला?
कॉलिंग
कोल्ड्रिंक, जेम्स, आणखी
आणि बनाना.
कॅडबरी पण आणायची का?
हा.
तुझं दात बघ कशी खराब झाली आज तर. आता चिट दाखव मला, दाखव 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 दाखव.
ओ, मला लॉलीपॉप बनाना.
लॉलीपॉप नको ना.
मला लॉलीपॉप खायचे.
नको ना, प्लीज ना.
नाही, मला लॉलीपॉप खायचे.
बर, आणू तुला लॉलीपॉप पण आणू आपण. हा.
खा, मी मला माझ्या बिलो करा, मी शुगर नेते.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.